Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण टेस्टी आणि हेल्दी अशी डाळ पालकची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण पाच ते सात पाकळ्या क क्रश करून घेतलेल्या आहेत आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एक छोटी वाटी तूर डाळ आणि पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये मी थोडंसं तेल घालून त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. आपण वन पॉट डाळ करणार आहोत, यासाठी अजिबात जास्त भांड्यांची गरज पडणार नाही आहे. मोहरी टाकल्यानंतर तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण जो कांदा कट करून घेतला होता तो त्यामध्ये टाकून छान लालसर रंगावर परतून घेणार आहोत आपण. कांदा छान लालसर झाला, त्यामध्ये आता आपण लसूण जो क्रश करून घेतलेला होता तो टाकून घेणार आहोत. लसूण छान लाल झाला की त्यानंतर आपण त्यामध्ये सगळे मसाले टाकून घेणार आहोत. इथे आपला लसूण आता छान लाल झालेला आहे. त्यानंतर आपण आता मसाल्यांमध्ये मी एक छोटा चमचा लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला पावडर आणि हळद पावडर एवढं सगळं घेतलेलं आहे. सगळं प्रत्येकी अर्धा चमचा घेतलेला आहे मी. हे सगळे मसाले टाकून घेऊन आपण छान परतून घेणार आहोत. त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो अगदी पूर्ण शिजवून घेण्याची गरज नाही आहे, ते कुकरमध्ये आपण शिट्टी घेणारच आहोत, त्यामुळे अगदी छान शिजले जातात. टोमॅटो टाकले की त्यानंतर आपण लगेच जी तूर डाळ धुवून ठेवली होती ती टाकून घेणार आहोत. स्वच्छ धुवून चिरून घेतलेला पालक मी त्यामध्ये टाकलेला आहे. हे सगळं आपण एकदा छान हलवून घे घेणार आहोत. अतिशय सुंदर असा वास येत आहे. करायला एकदम साधी, सोपी आणि तेवढीच टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. हे सगळं पूर्ण मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी त्यामध्ये आपल्याला लागेल असं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा सगळं मिक्स करून आपण कुकरचं झाकण लावून त्याच्यात म लो टू मीडियम हीटवर तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी अगदी परफेक्ट मेनू आहे हा, पचायला हलका आणि हेल्दी. इथे ती लो टू मीडियम हीटवर मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय छान डाळ शिजलेली आहे. ही छान डाळ घोटून घेऊन आपल्याला कन्सिस्टन्सी लागेल इतपत आपण त्यात पाणी टाकून पुन्हा एकदा उकळून घेणार आहोत.
मी अगदी थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा डाळ उकळण्यासाठी ठेवलेली आहे. पालकाची भाजी खायला आवडत नाही किंवा लहान मुलं खातच नाहीत असा कोणताच प्रश्न या डाळ पालकच्या रेसिपीमुळे येणार नाही. आता आपण त्यासाठी लागणारा तडका बनवून घेणार आहोत. त्यासाठी त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे जिरे टाकून घेणार आहे. जिरे छान फुलले की आपण त्यामध्ये लसूण पाकळ्या कट करून मी घेतलेल्या आहेत त्या टाकून घेणार आहोत. लसूण छान लाल रंग येईपर्यंत आपण त्यामध्ये तळून घेणार आहोत. लसूण छान लाल झाला की त्यामध्ये आपण मी अद्रकचे एकदम बारीक असे स्लाइस करून ठेवलेले आहेत ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यानंतर एक मोठ्या आकाराची मिरची त्यामध्ये मी टाकून पूर्ण अगदी छान सगळं आपल्याला लालसर रंगावर हल हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान असा आपला तडका तयार झालेला आहे. तो आपण आपण केलेल्या डाळ पालकच्या रेसिपीमध्ये टाकून घेणार आहोत. मस्त वाफाळतं डाळ पालक आणि गरम गरम भात, अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आपली तयार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुरेख रंगही त्याला आलेला आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी बनली बनलेली आहे. मग आज संध्याकाळ संध्याकाळच्या जेवणात हेच बनवणार ना, टेस्टी आणि हेल्दी डाळ पालक. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा. Thank you so much.